बातमी जतमधून. जत पूर्व भागाची तहान कृष्णा भागवणार कधी? सततच्या उपशामुळे दोड्डानाला तलाव पडतोय कोरडा. 65 टँकरद्वारे या तलावातून पाणी पुरवठा सुरू. जत तालुक्यात दुसऱ्या क्रमांकाचा आणि मोठा असलेला दोड्डानाला प्रकल्प हा उटगी आणि निगडी बुद्रुक येथे आहे. या प्रकल्पामध्ये पाणी साठ्याने मृतसंचय पातळी गाठली आहे. प्रशासनाने गंभीर दखल घेऊन म्हैसाळ योजनेतून दोड्डानाला तलाव भरून देण्याची गरज असताना प्रशासनाची चालढकल सुरू आहे. कृष्णेचे पाणी माडग्याळ परिसरामध्ये आले, मात्र ते दोड्डानाला तलावमध्ये अजूनही दाखलच झाले नाही. दोड्डा नालासह पूर्व भागातील जनतेची तहान कृष्णा भागवणार का? पूर्व भागातील 50 गावातील वाड्या वस्त्यांना दोड्डानाला साठवण तलावाच्या क्षेत्रातून 65 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. सततच्या पाणी उपशामुळे तलाव कोरडा होण्याच्या मार्गावर आहे. सिद्धनाथ कोळगिरीसह पूर्व भागातील तब्बल 50 गावांना पाणी पुरवठा दोड्डानाला तलावातून होत असल्याने तलावात पाणी भरण्यासाठी टँकरच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी उपसा होत असल्याने मेघराजाचे आगमन होईपर्यंत पूर्व भागाची तहान दोड्डानाला तलाव भागवेल का, असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. त्यामुळे दोड्डानाला तलावामध्ये कृष्णेचे पाणी सोडून हा तलाव भरून घ्यावा, अशी देखील मागणी या ठिकाणी होते आहे.